हाय मित्रांनो, कवड्या साप, इंग्लिश नाव कॉमन वुल्फ स्नेक. आता विशेष म्हणायचं झालं तर आता ह्या सापाचा जो कलर जो आहे, मॉर्फ जो आहे, तो थोडासा डार्क आहे, जो मण्यार सापाशी मिळता जुळता आहे. आणि अंगावरचे जे पट्टे जे आहेत ते बऱ्यापैकी दुहेरी दिसत आहेत, जे बऱ्याच वेळेला मण्यार सापाच्या अंगावर असतात. आता युजली असे जे बॉडी मार्किंग जे आहे ते ह्याचे लहान पिल्लं जे आहेत त्यांच्या अंगावर असतात, पण हा बऱ्यापैकी ॲडल्ट आहे. जवळपास एक 1.5 फुटाचा कवड्या साप आहे हा. तरीसुद्धा ह्याच्या शरीरावरचे जे बॉडी मार्क जे आहेत ते बघू शकता साईडचे कसे दिसत आहेत. थोडासा रागीट स्वभावाचा असणारा, मुख्य खाद्य पाल, त्याच्यामुळं हा असा एकमेव साप आहे जो सरळ भिंतीवर चढतो, पण पूर्णपणे बिनविषारी असलेला. युजली ह्याचा कलर जो आहे तो थोडासा लाईट चॉकलेटी कलरचा असतो आणि अंगावर एकेरी पट्टे दिसतात, पण ह्याचे जे साईड पॅटर्न जे आहेत ते थोडेसे वेगळे दिसत आहेत. कवड्या साप, कॉमन वुल्फ स्नेक, हिंदीमध्ये कौरियाला, बिनविषारी.